30 दिवसात आपलं आयुष्य बदलणाऱ्या 12 सवयी. ओम नमः शिवाय. मित्रांनो, जर मी तुम्हाला सांगितलं की तुम्ही तुमचं आयुष्य फक्त 30 दिवसात पूर्णपणे बदलू शकता, तर तुम्ही विश्वास ठेवाल का? कदाचित तुमचा विश्वास बसणार नाही, पण जर तुम्ही माझ्याबरोबर 5-10 मिनिटं थांबलात तर नक्की विश्वास बसेल. चला तर व्हिडिओला वेळ न घालवता आपलं आयुष्य बदलणाऱ्या 12 सवयी जाणून घेऊया. 1. मनाला विश्रांती द्या. आजकालच्या तंत्रज्ञानाच्या युगात आपण सतत मोबाईल, TV आणि सोशल मीडियावर व्यस्त असतो. यामुळे मन थकलेले आणि अस्वस्थ होते. दररोज कमीत कमी 30 मिनिटे या तंत्रज्ञानापासून दूर राहा. यामुळे मनाला विश्रांती मिळते, एकाग्रता वाढते आणि तुम्ही तुमच्या प्रत्यक्ष आयुष्यात अधिक वेळ देऊ शकता. 2. सकारात्मक लोकांमध्ये वेळ घालवणे, ऊर्जा वाढवा. जे लोक प्रेरणादायक असतात, ज्यांचं वर्तन सकारात्मक असतं, अशा लोकांमध्ये वेळ घालवणं तुमच्या मानसिकतेसाठी फारच फायदेशीर ठरते. त्यांच्याकडून तुम्हाला नवीन शिकायला मिळतं, तुमची ऊर्जा वाढते आणि तुम्ही जास्त आत्मविश्वासाने तुमच्या ध्येयाकडे वाटचाल करू शकता. 3. दैनिक नियोजन करणे, वेळेचे व्यवस्थापन. दररोज तुमच्या कामांची यादी तयार करा. जेव्हा तुम्ही वेळेचे नियोजन करता तेव्हा काम व्यवस्थित पूर्ण होतात, ताण कमी होतो आणि स्वतःवर नियंत्रण वाढतं. हे नियोजन तुम्हाला तुमच्या ध्येयाच्या जवळ नेते आणि दिवस अधिक फलदायी बनतो. 4. झोपण्याआधी शांत होणे, दिवसाचा सुगंधी शेवट. तुम्ही जसा सकाळ शांत सुरू करता तसाच दिवसाचा शेवटही शांतपणे करा. झोपण्याआधी हलका योग, ध्यान किंवा वाचन केल्याने मन शांत होते आणि तुम्हाला चांगली झोप मिळते. चांगली झोप तुमच्या शारीरिक आणि मानसिक आरोग्यासाठी अत्यंत आवश्यक आहे. 5. सकाळी लवकर उठणे, दिवसाची पहिली ताकद. सकाळी लवकर उठण्यामागे केवळ वेळेचा फायदा नाही, तर ते आपल्याला मानसिक शांती, ताजेतवानेपणा आणि एकाग्रता देणारे असते. जेव्हा तुम्ही सूर्योदयापूर्वी उठता तेव्हा जग अजून शांत असते, वातावरण स्वच्छ असते आणि तुमचं मनही निर्मळ होते. सकाळची हळूवार गाणी, ताजी हवा आणि उष्णता यामुळे तुमच्या शरीरात ऊर्जा वाढते. तसेच सकाळी लवकर उठल्याने तुम्ही दिवसभराची योजना नीट आखू शकता, ज्यामुळे ताण कमी होतो आणि वेळेचे नियोजन चांगलं होतं. संशोधन सांगते की जे लोक सकाळी लवकर उठतात त्यांचा मनोबल, आत्मविश्वास आणि कामगिरी इतरांपेक्षा अधिक असते.
6. ध्यान किंवा प्राणायाम, मनाचा शांततागृह. आजच्या वेगवान जीवनशैलीत मन सदैव धावपळीला लागलेलं असतं. सततची चिंता, ताणतणाव यामुळे अनेक रोगांची सुरुवात होते. ध्यान आणि प्राणायाम हे या तणावाला हरवण्याचे प्रभावी मार्ग आहेत. ध्यानामुळे मनाला एकाग्रता मिळते, विचार स्वच्छ होतात आणि चिंता दूर होते. दररोज 10 ते 15 मिनिटे प्राणायाम केल्याने शरीरात ऑक्सिजनचा पुरवठा वाढतो, रक्ताभिसरण सुधारते आणि मेंदूची कार्यक्षमता वाढते. योगशास्त्रात सांगितलंय की प्राणायामामुळे आत्मविश्वास वाढतो, मनशांती मिळते आणि जीवनात सकारात्मक ऊर्जा येते. 7. दिवसात पुरेसं पाणी पिणे, जीवनाचा स्रोत. शरीरातील प्रत्येक पेशीला पाण्याची गरज असते. पुरेसे पाणी न घेतल्यास शरीरातील विषारी घटक बाहेर पडत नाहीत. त्वचा कोरडी आणि कधीकधी मुरकट होते आणि आतड्यांचे कार्य मंदावते. त्यामुळे थकवा येतो, लक्ष केंद्रित होण्यास अडचण होते. दररोज किमान 8 ते 10 ग्लास पाणी पिणे गरजेचे आहे. सकाळी उठल्यावर रिकाम्या पोटी एक ग्लास पाणी प्यायल्याने आतड्यांना सुरुवात होते आणि शरीराची पाण्याची कमतरता भरून काढली जाते. पाणी पिण्याचे वजन नियंत्रणात राहण्यास मदत होते आणि त्वचा तरतरीत राहते. 8. तुमच्या स्वप्नांबाबत दिवसात थोडा वेळ विचार करणे, ध्येयाकडे वाटचाल. स्वप्न फक्त झोपेतच नव्हे तर जागृत असतानाही पाहिले पाहिजेत. दररोज थोडा वेळ तुमच्या स्वप्नांबद्दल विचार करा. ते पूर्ण करण्यासाठी काय करायचे आहे याची योजना करा. यामुळे तुमच्या मनात दिशा आणि उमेद निर्माण होते. जर तुम्ही तुमच्या ध्येयांकडे लक्ष न दिल्यास ते हळूहळू विसरले जातात आणि जीवनाच्या प्रवाहात हरवले जाऊ शकतात. रोजच्या छोट्या छोट्या प्रयत्नांनी तुमची ही स्वप्न हळूहळू सत्यात उतरू लागतात. 9. आरोग्यदायी आहार घेणे, शरीराला पोषक. आयुष्यात ऊर्जा टिकवण्यासाठी आणि रोगांपासून बचाव करण्यासाठी आहार महत्त्वाचा आहे. ताजे फळे, भाज्या, संपूर्ण धान्य आणि पुरेसे प्रथिने असलेला आहार शरीराला संपूर्ण पोषण देतो. तळलेले, जास्त तेलकट किंवा जास्त साखरेचे पदार्थ टाळा. यामुळे वजन वाढू शकते, डायबिटीज होऊ शकते आणि शरीर थकलेले वाटते. निरोगी आहारामुळे शरीराला रोगप्रतिकारक शक्ती वाढते, त्वचा निरोगी राहते आणि मेंदू ताजेतवाने राहते.
10. व्यायाम किंवा चालणे, शरीराचे इंजिन चालू ठेवा. दररोज किमान 30 मिनिटे चालणे किंवा हलक्या व्यायाम करणे तुमच्या शरीरासाठी अत्यंत फायदेशीर आहे. हे शरीरातील रक्ताभिसरण सुधारते, स्नायूंना ताकद देते आणि हृदयाला निरोगी ठेवते. व्यायाम केल्याने मेंदूतील एंडोर्फिन नावाचा हार्मोन तयार होतो, जो तुमचे मूडला सुधारतो आणि तणाव कमी करतो. सतत व्यायाम केल्याने तुम्हाला झोप सुधारते आणि तुमच्या शरीराच्या क्षमता वाढतो. 11. वाचन किंवा काहीतरी नवीन शिकणे, मेंदूला नवी चालना. दररोज काहीतरी नवीन शिकल्याने तुमचे ज्ञानाचा साठा वाढतो, मेंदू ताजेतवाने राहते आणि आत्मविश्वास वाढतो. तुम्ही पुस्तके वाचू शकता, एखादा कोर्स करू शकता किंवा कुठलीही नवीन कौशल्य शिकू शकता. वाचनामुळे तुमची भाषा सुधारते, विचार करण्याची क्षमता वाढते आणि तुम्ही जगाशी अधिक चांगल्या प्रकारे संवाद साधू शकता. 12. धन्यवाद व्यक्त करणे, मनाचा आनंद वाढवा. आपल्या आयुष्यातील लहान मोठ्या गोष्टींसाठी कृतज्ञता व्यक्त करणे तुम्हाला मानसिक समाधान आणि सुख देते. जेव्हा तुम्ही दररोज काही वेळ तुमच्या आयुष्यातील चांगल्या गोष्टींना धन्यवाद देता, तेव्हा तुमचा दृष्टिकोन सकारात्मक होतो. कृतज्ञतेमुळे तणाव कमी होतो, आनंद वाढतो आणि तुम्हाला तुमच्या आयुष्यातील चांगल्या गोष्टींवर लक्ष केंद्रित करता येते. धन्यवाद.